शिष्यवृत्ती रकमा विद्यार्थ्यांच्या खात्यावर तातडीने जमा कराव्यात, भारतीय दलित महासंघाची मागणी. भारतीय दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष श्री अनिरुद्ध गौतम कांबळे यांनी सामाजिक न्याय विभागाच्या कोल्हापूर कार्यालयांना निवेदन दिले असून शिष्यवृत्तीच्या विलंबाने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याबाबत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी त्यांनी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की मागासवर्गातील अनेक विद्यार्थी अत्यंत आर्थिकदृष्ट्या दुर्बल पार्श्वभूमीतील असून त्यांच्यावर शिक्षण खर्चाची जबाबदारी असते. मात्र शिष्यवृत्तीची रक्कम वेळेत न मिळाल्यामुळे त्यांचे शैक्षणिक जीवन अडचणीत येत आहे. यामुळे काही विद्यार्थ्यांना शिक्षण अर्धवट सोडण्याची वेळ आली आहे. गेल्या दोन वर्षापासून शिष्यवृत्ती रक्कम वेळेत न मिळाल्यामुळे राज्य सरकार आणि सामाजिक न्याय विभागाची कार्यपद्धती संशयास्पद असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. शासनाच्या विविध योजनांचा लाभ वेळेवर मिळत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत असून हे घटनात्मक अधिकारांचे उल्लंघन असल्याचेही महासंघाने स्पष्ट केले आहे. विद्यार्थ्यांच्या खात्यावर तात्काळ शिष्यवृत्ती जमा करावी, अन्यथा सामाजिक न्याय विभागाच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही निवेदनात देण्यात आला. यावेळी भारतीय दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अनिरुद्ध गौतम कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पन्नालाल इंगळे अण्णा, बबलू चौगुले दयावान, महेश हळकुंडे, गणेश गंधवाले, चंद्रकांत काळे, दयानंद कांबळे, सागर घोलप, संजय माघाडे, संघटनेचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. M S fifty one news करिता मुबारक शेख.